नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण एका युरिन अल्कलायझिंग एजंटबद्दल माहिती घेणार आहोत. मेडिसिनचं नाव आहे सिटाल लिक्विड. सिटाल लिक्विड हे एक शुगर फ्री मेडिसिन आहे, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट. सिटाल सिरपसारखेच मार्केटमध्ये अल्कारेट, अल्कासिप, सिट्राल्का सारखे मेडिसिन्स अवेलेबल आहेत. युजेस. सिटाल सिरप हे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये उपचारासाठी वापरले जाते. डायसोडियम हायड्रोजन सायट्रेट युरिनचा pH वाढवून युरिन कमी ॲसिडिक बनवतं. pH वाढवल्यामुळे युरिन अल्कलाईन बनते आणि बॅक्टेरियाचा प्रभावी प्रतिबंध होतो. त्याच्यामुळे युरिन इन्फेक्शनमध्ये होणारा त्रास, जसं की जळजळ होणे, फ्रिक्वेंट युरिनेशन आणि वेदना ह्यापासून आराम मिळतो. Treatment of gout. Gout ही एक अशी कंडिशन आहे ज्याच्यामध्ये शरीरातील युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं. युरिक ॲसिडचं प्रमाण वाढल्यामुळे ते क्रिस्टल स्वरूपात आपल्या सांध्यांमध्ये साचले जाते. ते क्रिस्टल्स आपल्या जॉईंटमध्ये अडकून तिथे लालसरपणा येतो, सूज येते आणि वेदना होते. डायसोडियम हायड्रोजन सायट्रेट शरीरातील युरिक ॲसिडचं प्रमाण कमी करतं, क्रिस्टल्सची निर्मिती कमी करतं आणि त्याच्यामुळे गाऊटमध्ये होणाऱ्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. Treatment of kidney stone. Uric ॲसिडमुळे आणि कॅल्शियम ऑक्झिलेटमुळे होणाऱ्या किडनी स्टोनवरती उपचार करण्यासाठी सिटाल सिरप वापरलं जातं. रेनल ट्युब्युलर ॲसिडोसिसने ग्रस्त असणाऱ्या रुग्णांमध्ये किडनी स्टोन विरघळण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग केला जातो. साईड इफेक्ट्स: पोटदुखी, अतिसार, उलटी, मळमळ ह्यासारखे कॉमन साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. Drug interactions: diuretics, furosemide, antibiotic, tetracycline, antiarrhythmic, quinidine, adrenergic agonist, ephedrine, decongestant, pseudoephedrine, barbiturate, salicylates आणि कॉर्टिकोसाइड्स ह्याचसारख्या मेडिसिन्सबरोबर सिटाल सिरप हे इंटरॅक्ट करू शकतं. सेफ्टी टिप्स. सिटाल सिरप सुरू करण्यापूर्वी तुमचे कोणते मेडिसिन्स चालू असेल तर तशी पूर्वकल्पना तुमच्या डॉक्टरांना द्या आणि मगच सिटाल सिरप तुम्ही चालू करू शकता. तुम्हाला जर हायपोकॅल्सेमिया म्हणजेच low blood calcium level, hypercalcemia म्हणजे पोटॅशियमची लेवल जास्त असेल, हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल, किडनी आणि लिव्हरशी रिलेटेड कोणत्या समस्या असतील तर तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून त्यांचा सल्ला घेऊनच तुम्ही सिटाल सिरप चालू करू शकता. प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये सिटाल सिरप यूज करताना तशी त्याची गरज आहे का आणि तुमच्या गायनेकॉलॉजिस्टने जर तुम्हाला ते सजेस्ट केलं तरच तुम्ही सिटाल सिरप घेऊ शकता.
Cital syrup कसं वापरायचं किंवा ते कसं घ्यायचं? सिटाल सिरप हे अडल्ट्समध्ये 10 ml ते 15 mlपर्यंत डोस दिवसातून आपण 3 वेळा घेऊ शकतो. सिटाल सिरप घेत असताना त्याचं मेजरमेंट कपनुसार घेऊन ते एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला डिझॉल्व करायचं आहे. डिझॉल्व केल्यानंतरच तुम्ही सिटाल सिरप घ्या. सिटाल सिरप घेतल्यानंतर पाण्याचा इंटेक वाढवा, भरपूर पाणी प्या. सिटाल सिरप कुठे स्टोअर करायचं आहे? सिटाल सिरप हे नॉर्मल रूम टेम्परेचरमध्ये कोरड्या जागी, स्वच्छ जागी आणि डिरेक्टली सूर्यप्रकाशाच्या खाली तुम्ही ठेवू नका. आजचा हा माझा सिटाल सिरपचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.